श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे वसंत पंचमी. यावर्षी वसंत पंचमी ही 23 जानेवारी रोजी वार शुक्रवार रोजी आलेली आहे. त्याचबरोबर शुक्रवार हा सरस्वती देवीचा वार मानला जातो, त्यामुळे ही वसंत पंचमी आणखीनच खास बनली आहे. शास्त्रानुसार व पुराणानुसार असे सांगितले जाते की आजच्या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झाला होता. म्हणजेच आजच्या दिवशी सरस्वती माता ही पांढऱ्या कमळाच्या फुलावर विराजमान झाल्या होत्या. हातामध्ये वीणा, एका हातामध्ये त्यांनी आपल्या चारही वेद धारण केलेले आहेत. तसेच सरस्वती माता ही विद्येची देवता मानली जाते. सरस्वती मातेचे विद्येचे स्थान हे आपल्या बासरमध्ये आहे. त्या बासरमध्ये सरस्वती मातेची खूप छान अशी मूर्ती आहे. तर सरस्वती मातेला ज्यावेळेला आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा आपल्या मुलाला शाळेमध्ये टाकत असतो त्यावेळेला बासरला जाऊन मुलांना दर्शन करून आणणे खूपच गरजेचे असते. तिथे सरस्वती मातेची पूजा केली जाते, कुंकुमार्चन केले जाते व असे केल्यानंतर आपल्या मुलांवर सरस्वती मातेचं वरदहस्त हे लाभते असे मान्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचे पूजन हे कसे करायचे आहे. त्याचबरोबर अशी कोणती गोष्ट आहे जी की आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी करायची आहे, जेणेकरून की त्यांच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल व येणाऱ्या बोर्डच्या ज्या एक्झाम आहेत त्यामध्येही त्यांना यश मिळेल, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागेल. तर ती गोष्ट कोणती आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर वसंत पंचमी कशी साजरी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर उद्या आहे वसंत पंचमी. या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचे पूजन करायचे असते. जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीची किंवा फोटोची तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर पिवळे किंवा पांढरे वस्त्र हे परिधान करायचे आहे. नंतरच तुम्हाला गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचे आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. नंतर तुम्हाला सरस्वती मातेच्या मूर्तीची पूजा करायची आहे. मूर्ती नसेल तर फोटोची पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा व पिवळ्या रंगाची मिठाई आणि पिवळ्या रंगाचा पुष्पच तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे. नंतर धूप दीप ओवाळायचा आहे व अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सरस्वती मातेचे पूजन हे करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, तसेच आपल्याला आपण जे काही काम करतो त्यामध्ये यश मिळावं, सरस्वती मातेचा आशीर्वाद लाभावा यासाठी तुम्हाला या दिवशी म्हणजे सरस्वती पूजन केल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला तुमच्या वही, पुस्तक, पेन, लॅपटॉप किंवा मग तुम्ही एखादं वाद्य वाजवत असाल तर ते वाद्य किंवा मग तुमच्या कामाशी निगडीत जी काही वस्तू असेल ती तुम्हाला सरस्वती पूजनामध्ये सरस्वती देवीच्या पूजेच्या समोर मांडायची आहे. त्याची देखील तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा उपाय जो की आईवडिलांनी आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी. आता बोर्डाचे एक्झाम येत आहेत, त्यामुळे खूप टेन्शनमध्ये आहेत सर्वच आईवडील व मुले. तर त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासात लक्ष यासाठी आईवडिलांनी आपल्या मुलांच्या जिभेवर मधाने यन हा जो की सरस्वती मातेचं ब्रीद मंत्र किंवा ब्रीद आहे, जे की यन म्हणजे ए एडक्याचं, त्याच्यावर एक मात्रा आणि टिंब यन, ते आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर आईवडिलांनी उद्याच्याला वसंत पंचमीच्या दिवशी मधाने काढायचे आहे. असे केल्याने तुमच्या मुलांवर सरस्वती देवींचा आशीर्वाद राहील, त्यांच्या जिभेवर सरस्वती विराजमान होईल व ते जे काही अभ्यास करतील, जे काही पाठांतर करतील ते त्यांच्या पूर्णतः लक्षात राहील. तर असा छोटा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. वसंत पंचमी म्हणजेच या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. सर्वत्र नवीन बहार येतो, झाडाझुडपांना नवीन पालवी फुटते, नवं चैतन्य, नवं बहार येतो. तर अशा प्रकारे वसंत पंचमीच्या दिवशीच विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा देखील पंढरपूरमध्ये पार पडत असतो. त्यामुळे ही वसंत पंचमी खूपच खास असते. तर या वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झाला आहे असेही पुराणामध्ये सांगितले आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी सरस्वती मातेचे पूजन हे नक्की करायचे आहे आणि सरस्वती मातेचा आशीर्वाद आपल्या मुलांना लाभावा यासाठी तुम्हाला देवीची पूजा मनोभावे करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला वसंत पंचमी ही साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर पुन्हा भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.